नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक 5 मेच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात गव्याच्या हल्ल्यात शेतकरी ठार, आजरा तालुक्यातील दुर्घटना, गव्यांना प्रतिबंध करण्याचं आव्हान. चंदगड तालुक्यातील 95% शेतकरी काजू अनुदानापासून वंचित. अनुदानासाठी तालुक्यातील शेतकऱ्यांनी वारंवार केलेल्या पाठपुराव्याला प्रतिसाद नाही. लोकप्रतिनिधींनी त्वरित हस्तक्षेप करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी. कोवाड इथं बजरंग दलाकडून पाकिस्तान विरोधात तीव्र निषेध. भारत सरकारनं पाकिस्तानला जगाच्या नकाशावरून नाहीसं करावं. पाकिस्तानच्या सततच्या कुरापतींना उत्तर देण्यासाठी कठोर कारवाईची मागणी. चंदगडमध्ये बालकांच्या 1.50 लाखांच्या मोफत शस्त्रक्रिया. राष्ट्रीय बाल आरोग्य कार्यक्रमांतर्गत 11 मुलांना झाला लाभ. गावातच उपचार मिळाल्यानं पालकांचा शासनावर विश्वास. वैजनाथ देवस्थानला चव्हाट गल्ली बेळगावकडून पारंपरिक पायी वारी. ज्योतिबा यात्रेनंतर सुगंधित वाऱ्याचा अनुभव वैजनाथ डोंगरावर. श्री देवदादा सासनकाठीच्या वतीनं भक्तिभावानं अभिषेक आणि महाआरती. समाजाभिमुख कार्यामुळेच रवळनाथची प्रगती, माजी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर KB Gudsi यांचं प्रतिपादन. धारवाड शाखेचा उद्घाटन समारंभ उत्साहात संपन्न. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर हेमरस ओलम साखर कारखान्याकडून ऊस तोडणी करारांची सुरुवात. तोडणी वाहतूक मजूर कारखान्यांचा अविभाज्य भाग, युनिट हेड संतोष देसाई. आगामी हंगामात दररोज 6000 टन गाळप करण्याचं उद्दिष्ट. सुंदर अक्षर हा विद्यार्थ्यांचा दागिना, प्राचार्य RP Patil. चंदगडच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये सुंदर हस्ताक्षर कार्यशाळेचं आयोजन. तालुक्यातील 150हून अधिक विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.